नमस्कार मित्रांनो, Maharashtra hawamaan khate या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आहे 5 जुलै. आपण आज बघणार आहोत दुपारचा हवामान अंदाज. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार किंवा कोणत्या ठिकाणी वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. पण आत्ताच्या दुपारच्या अपडेटमध्ये बघणार आपण कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. पण त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणावरून, या नाशिक विभागातून बघतोय की इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक तसेच मनमाड, मालेगाव, अहवा, साक्री, धुळे, परोळा या ठिकाणी आपल्याला दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर वलसाड, सेलवास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस या ठिकाणी पडण्याचा अंदाज आपल्याला येत आहे मित्रांनो. मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा हा पट्टा कोकणचा पूर्ण हा भाग पावसानं वेढलेला आहे आणि पूर्ण त्या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. दुपारच्या सुमारास सातारा, कराड, विटा तसेच सांगली, जत, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगोले, इंदापूर, करमाळा, दौंड, जेजुरी, पुणे, फलटण, सासवड, लोणंद तसेच लवासा या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस या दुपारच्या सुमारास आपल्याला या ठिकाणी होताना दिसणार आहे. शिरपूर, चाकण, मंचर, जुन्नर या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला दुपार सुमारास आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच अहिल्यानगरच्या भागात बघितलं तर खंडाळा, भालवानी, पारनेर, सुपे, सुरेगाव, राळेगाव, खाडा तसेच शिरूर, मात, मिरजगाव, खाडा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर अहिल्यानगरचा काही भाग म्हणजे धनगरवाडी, शिरल, वांबोरी, माका, घोडेगाव, पाथर्डी तसेच अमरापूर, जांभळी तसेच हसनापूर या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास, दुपारच्या 2च्या सुमारास आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी आपल्याला येत आहे मित्रांनो. तसेच वरांडी, अहवाल, लोणी, देवळा, प्रवरा तसेच श्रीरामपूर, टाकळीभान, गंगापूर तसेच शिर्डी, केलवड, जवळके, लोणी, पुणतांबा या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी आता आहे मित्रांनो. तसेच कोपरगाव, वैजापूर, मंजूर, येवला, देवगाव, भारम, ममदापूर, कुसमुडी, पाटोदा, लासलगाव या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास 2च्या सुमारास दुपारा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच चांदवड, मनमाड, नांदगाव तसेच अंबाला, चाळीसगाव, नंद्रे तसेच मालेगाव, सुनंदे, मालेगाव तसेच महालगाव, देवळा या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर अंमळनेर, परोळा, धुळे, एरंडोल, जळगाव, चोपडा, साक्री या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला 2च्या सुमारास पडताना दिसणार आहे. मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर कपरा तसेच तलोडा, शहादा तसेच नंदुरबार, साक्री, सेंधवा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. नागपूर भागात बघितलं तर आपण तसेच वर्धा, नागपूर तसेच यवतमाळ, खामगाव, माटोला, बुलढाणा, अजंठा, मोहरा, सिल्लोड, देऊळगाव राजा, लोणार, मेहकर तसेच परतूर, रिसोड, जालना, अंबड तसेच जिंतूर या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. वाशिम, हिंगोली, रिसोड, जिंतूर तसेच बासमत, नांदेड, परभणी, पूर्णा, गंगाखेड, माजलगाव, पाथरी या ठिकाणीसुद्धा पाऊस दुपारच्या सुमारास हा मुसळधार असणार आहे. म्हणजे या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर मुसळधार पाऊस होणार आहे मित्रांनो. आणि आपण बघताय की उमरखेड, भोकर, पुसद, दिग्रस या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. आता हा पाऊस संध्याकाळी किती वाजेपर्यंत कुठे असणार, किती असणार, आपण ते पण बघणार आहोत. आपण सुमारास रात्रीचे 10 सुमारास बघितलं 10च्या तर बराच वातावरणामध्ये बदल होताना दिसत आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता की सिल्लोड, संभाजीनगर, जालना, लोणार, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, करंजाळा, अकोला, खामगाव, चाळीसगाव, पाचोरा या ठिकाणी डायरेक्ट वातावरणामध्ये खूप मोठा बदल होऊन संध्याकाळी सुमारास फक्त या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही हलके वारे वाहणार आहे. पाऊस त्या ठिकाणी अजिबात नसणार आहे, फक्त ढगाळ वातावरण असणार आहे, वारे त्या ठिकाणी वाहणार आहे फक्त मित्रांनो. त्याचबरोबर धुळे, परोळा, जळगाव, चाळीसगाव, सिल्लोड, जालना, संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे एकदम पावसाचं नाही, डायरेक्ट वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. फक्त नाशिकच्या काही भागात म्हणजे इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा पाऊस पडणार आहे, पण तो कमी प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. आणि सिल्वास, वलसाड तसेच डहाणू, पालघर, वाडा, मुंबई, खोपोली, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी संध्याकाळ सुमारास मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. बाकीच्या कोणत्याही ठिकाणी आपल्याला संध्याकाळ सुमारास कोणताही पाऊस दिसणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. मनमाड, मालेगाव, वैजापूर, श्रीरामपूर तसेच सिल्लोड, परळा, धुळे, साक्री, जळगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही. नवापूर, नंदुरबार, शिरपूर तसेच बऱ्हाणपूर, जळगाव, पारोळा, साक्री या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. पाऊस मात्र त्या ठिकाणी पडणार नाही. वारे मात्र त्या ठिकाणी जोरदार वाहणार आहे. सेंधवा या ठिकाणी सुद्धा पाऊस हा हलक्या स्वरूपाचा पडण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, पण वारे त्या ठिकाणी सुद्धा जोरदार वाहणार आहे मित्रांनो. ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा येणारच आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.